आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj 24 तास.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ या पत्रकारांचे नेतृत्व करणाऱ्या शासनमान्य संघटनेच्या वतीने व कृतिका महिला बहुउद्देशीय संस्थेच्या सहकार्याने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रविवार दिनांक 10 मार्च रोजी नाशिक येथे वुमन स्टार रायझिंग अवॉर्ड या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा वुमन स्टार रायझिंग अवॉर्ड या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मान करण्यात आला. नाशिकच्या कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा संकुलमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रासह गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश येथून पुरस्कारार्थी आले होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात व महिलांच्या लक्षणीय उपस्थितीने हा कार्यक्रम अतिशय बहारदार व यशस्वी झाला. या कार्यक्रमाला ग्राहक रक्षक समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आशा पाटील, नाळ चित्रपटाच्या लोकप्रिय अभिनेत्री देविका दफ्तरदार, मिसेस इंडिया इंटरनॅशनल 2024च्या विजेत्या ज्योती शिंदे, सहकार भारतीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर शशिताई आहिरे, कलासाई पैठणीच्या संचालिका अश्विनी शिंदे, मंत्रास रिसर्च लिमिटेडचे अध्यक्ष डॉक्टर UK Sharma, सामाजिक कार्यकर्ते व पेन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, लोकप्रिय जादूगार डॉक्टर पल्लवी कासीवाल आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून महिला दिनाचे महत्त्व व्यक्त केले व सर्वांना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी आयोजक डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले व पत्रकार संघाच्या वतीने कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवरती एक सुभाष एक शाबासकीची थाप म्हणून हा पुरस्कार समारंभ आयोजित करण्यात आल्याचे सांगितले. या पुरस्कारामुळे पुरस्कारार्थी अधिक जोमाने काम करतात व काम करण्याची प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. आभार प्रदर्शन कृतिका मराठे यांनी केले तर सूत्रसंचालन भावना कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी लकी ड्रॉद्वारे उपस्थित यांना भरघोस बक्षीस लयलूट करण्यात आली. यामध्ये क्लासिक प्राईड या कंपनी व स्टार हॉलिडे होम सापुतारा यांच्या वतीने विविध भेटवस्तू, चंदूकाका सराफ यांच्या वतीने सोन्याची नथ व डिस्काउंट कूपन देण्यात आले. कलासाई पैठणी यांच्याकडून एक पैठणी व एक पैठणी पर्स लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतांना भेट देण्यात आली. या प्रसंगी पत्रकार संघातर्फे घेण्यात आलेल्या उत्कृष्ट दिवाळी अंकांच्या संपादकांचाही सन्मान करण्यात आला.
वृत्तसंकलन विभाग, kalakunj 24 तास, नाशिक.